काय होणार आहे?
नाही, असं आहे की जिल्हा नियोजन मंडळामध्ये सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जी कामं मंजूर झाली त्या कामांची मुदत संपलेली आहे आणि त्याला बजेटमध्ये पुन्हा प्रोव्हिजन करावे लागेल. बरीचशी कामं अशी आहेत की ती कामं सुरूच झालेली नाही. बरीचशी कामं अशी की ती गरजे गरज नसताना सुद्धा त्या ठिकाणी कामं मंजूर करण्यात आलेली आहेत आणि अशी कामं या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांनी केली नाही आणि ठेकेदारांनी केली नाही. त्यामुळे त्या संदर्भात तेवीस चोवीसच्या कामाच्या संदर्भात त्याचं एक्सप्लेनेशन मागवलं आहे. ज्या ज्या डिपार्टमेंटमधून पैसे परत गेले त्या त्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांकडनं माहिती मागवली आहे लेखी की कशामुळं पैसे परत गेले, काम मंजूर का झालं नाही आणि काम मंजूर केल्यानंतर काम का झालं नाही, पैसे कसे परत गेले, या संदर्भात त्यांचं एक्सप्लेनेशन आपण मागवलेलं आहे. तर साधारण एक आठ दिवसामध्ये त्यांचं एक्सप्लेनेशन येईल. त्यानंतर आम्ही जो दोषी असेल त्या दोषी अधिकाऱ्यावरती कारवाई करण्याचे आदेश मी जिल्हा परिषदच्या सीओना आणि जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत.
सर, अ, राज्यासह नंदुरबार जिल्ह्यामध्ये अ, अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. सरकार म्हणून शेतकऱ्यांच्या बाजूनी कशा पद्धतीने उभं राहील आणि अ, मदत कशा पद्धतीने दिली जाणार आहे?
नाही, नंदुरबारमध्ये नुकसान झालं ही गोष्ट बरोबर आहे, पण नंदुरबार सारखंच नुकसान किंवा नंदुरबारपेक्षाही अधिकचं नुकसान महाराष्ट्रामध्ये खूप जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. त्यामुळे सरकार धोरणात्मक निर्णय घेणार आहे आणि या संदर्भामध्ये सरकार त्या शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार आहे. मी आत्ताच आमच्या कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना आणि बाकी सगळ्या लोकांना सूचना दिल्या आहे की त्या त्याबाबतचे तात्काळ पंचनामे करून या ठिकाणी शासनाला पाठवा आणि जो काही धोरणात्मक निर्णय होईल त्या निर्णयाच्या आधारे नंदुरबार जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना पण मदत निश्चितपणे होईल.
सर, पण मागच्या काळात पण काही अतिवृष्टी झाली होती आणि अवकाळी पाऊस झाला, त्याची देखील पंचनामे करून देखील मदत जी आहे ती अजूनपर्यंत आलेली नाही. चार महिने दुष्काळ.
नाही, असं नाही, एन डी आर एफ आणि एस डी आर एफची मदत त्यांना मिळाली असेल पण ती ते कमी असते. अजून विम्याचे मदत मिळायची आहेत आणि आपल्याला आता काही ठिकाणी जमिनीच वाहून गेल्या आहेत, काही ठिकाणी घरं वाहून गेले आहेत, काही ठिकाणी जनावरं वाहून गेले, म्हणजे हवालदिल झालेली काही शेतकरी बांधव आहेत किंवा इतर ग्रामस्थ आहेत, तर त्यांना दिलासा देणं ही काळाची गरज आहे आणि त्यासाठी राज्य सरकार गांभीर्याने विचार करते. महाराष्ट्रातल्या अनेक विभागामध्ये युतीच्या सर्व मंत्र्यांना जाऊन आणि पाहणी करण्याचे आदेश दिलेले आहेत. आमदारांनी पण युतीच्या आमदारांनी जाऊन पाहणी करावी त्यांनाही आदेश दिलेले आहेत.